नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सात मे रोजी पहाटे एक वाजून पाच मिनिटाने भारताने पाकिस्तानला जोरदार तडाखा दिला, तरीसुद्धा पाकिस्तानची खुमखुमी, पाकिस्तानची खाज अद्याप मिटलेली दिसत नाहीये. पाकिस्तानचे पंतप्रधान Shebaaz Sharif युद्धखोर विधानं करतायत. पूंछ सेक्टरमध्ये पाकिस्तानी तोफांचा जोरदार भडीमार सुरू आहे आणि या भडीमारामध्ये अद्याप पंधरा जण ठार आणि पन्नास जण जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये काही लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. एका बाजूला अशी युद्धखोरी करताना दुसऱ्या बाजूला मागील दाराने पाकिस्तानने भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर S. Jaishankar आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval यांचं फूट मसाज सुरू केलेलं आहे. पाकिस्तानमध्ये सुद्धा धमाके सुरू आहेत. काही जणांना प्रश्न पडलेला आहे, OperationSindoor टू पॉईंट ओ कधी सुरू होणार? मुळात हा प्रश्नच अप्रस्तुत आहे, कारण OperationSindoor वन पॉईंट ओ अद्याप संपलेलं नाही आहे. भारताचे संरक्षण मंत्री RajnathSingh यांनी याची पुष्टी केलेली आहे. ते असं म्हणाले की OperationSindoor जारी आहे. एका बाजूला दोन्ही देशांच्या सीमांवर प्रचंड मोठा तणाव निर्माण झालेला असताना राजकीय घडामोडीसुद्धा अत्यंत वेगाने सुरू आहेत. सौदी अरेबियाचे परराष्ट्रमंत्री अदिल अल जुबेर आज अचानक दिल्लीत येऊन थडकले. थडकले अशासाठी म्हणावं लागतंय कारण त्यांचा हा दौरा पूर्वनियोजित नव्हता. त्यांनी परराष्ट्रमंत्री डॉक्टर S. Jaishankar यांची गाठभेट घेतली. त्याच्या आधी इराणचे परराष्ट्रमंत्री सईद अब्बास अरागाची हे दिल्लीत आले होते. त्यांनीसुद्धा S. Jaishankar यांची गाठभेट घेतली. हे सगळं का घडतंय? दोन इस्लामी देशांचे परराष्ट्रमंत्री नवी दिल्लीत येतात आणि परराष्ट्रमंत्र्यांची गाठभेट घेतात. कारण स्पष्ट आहे, कारण जेव्हा पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला ठोकण्याचा इशारा दिला होता. तेव्हापासून पाकिस्तानचे हातपाय गळपटलेले आहेत. पाकिस्तान जगातल्या अनेक मातब्बर देशांना विनंती करतोय की मोदींना समजावा, मोदींना रोखा, नाहीतर मोदी पाकिस्तान बेचिराग करतील. सौदी अरेबिया आणि इराणचे जे परराष्ट्रमंत्री भारतामध्ये आलेले आहेत त्याची पार्श्वभूमी ही अशी आहे. या राजकीय गाठीभेटी आणि संवाद सर्व स्तरावर सुरू आहेत. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval यांची पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Asif Munir यांच्याशी फोनवर सविस्तर चर्चा झालेली आहे. पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांनी एका मुलाखतीदरम्यान ही माहिती उघड केली. ते असं म्हणाले की Ajit Doval यांनी Asif Munir यांना फोन कॉल केला होता आणि फोनवर सविस्तर चर्चा झालेली आहे. अर्थात इशाक डार काही म्हणत असले तरी भारताला अशा प्रकारच्या चर्चेची गरज नाही आहे. त्यामुळे फोन कॉल Ajit Doval यांनी केला असण्याची शक्यता खूप कमी आहे. हा फोन कॉल पाकिस्तानकडून आला असण्याची दाट शक्यता आहे, कारण या क्षणी तरी भारताला कोणत्याही प्रकारच्या चर्चेची गरज नाही आहे. एका बाजूला भारताचा संताप शांत करण्यासाठी पाकिस्तानचा हा द्राविडी प्राणायाम सुरू आहे. सौदी आणि इराणचे परराष्ट्रमंत्री नवी दिल्लीमध्ये येतात, डॉक्टर S. Jaishankar यांच्याशी चर्चा करतात. हा त्याच द्राविडी प्राणायामचा एक भाग आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचे पंतप्रधान Shebaaz Sharif यांची मात्र युद्धखोर भाषा सुरू आहे आणि त्याचं कारण स्पष्ट आहे.
ज्या लष्कर प्रमुख Asif Munir यांनी या संपूर्ण प्रकरणाची काडी शिलगावली, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला घडवला आणि त्यानंतर Asif Munir यांचं दर्शन दुर्लभ झालं. ते कुठे गायब झाले, ते कुठे आहेत, ते काय करतायत याचा कोणालाही पत्ता नाही आहे आणि त्याच्यामुळे जबाबदारी आली आहे Shebaaz Sharif यांच्या शिरावर. पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे जनाजे उठत आहेत, मातम का माहोल है, जनतेमध्ये प्रचंड संताप आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये Asif Munir गायब आहेत. त्यामुळे Shebaaz Sharif मीडियाला सामोरे जात आहेत, जनतेचा संताप झेलत आहेत. जनता सवाल करते, तुम्ही भारताला चिथावणी दिलीत, भारताने तुम्हाला ठोकून काढलं, झेपत नसताना भारताला अंगावर घ्यायचं कशाला, असा सवाल पाकिस्तानची जनता करते. मोठ्या मोठ्या बाता केल्यात आणि आता मार खात आहे असा सूर पाकिस्तानच्या जनतेने लावलेला आहे आणि तो पाकिस्तानच्या राजकीय नेत्यांना अस्वस्थ करताना दिसतोय. काही वर्षापूर्वी थापा मारून चिडलेल्या जनतेला शांत करण्याची सोय होती, परंतु सोशल मीडियामुळे आता ती सोयसुद्धा राहिलेली नाही आहे. सोशल मीडियामुळे सत्य फार काळ झाकून ठेवता येत नाही आणि तरीसुद्धा पाकिस्तानचे नेते थापा मारण्यासाठी सोशल मीडियाचाच वापर करताना दिसत आहेत, सोशल मीडियाचाच आधार घेताना दिसत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी सी एन एनला एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी जोरदार थापा मारल्या. त्यांनी दावा केला की पाकिस्तानने भारताची पाच लढाऊ विमानं पाडलेली आहेत, त्याच्यामध्ये तीन राफेल विमानांचा समावेश आहे. मुलाखतकर्तीने ख्वाजा आसिफ यांना प्रतिप्रश्न केला की तुम्ही जे काय म्हणताय त्याचा आधार काय? ख्वाजा आसिफ यांनी दिलेलं उत्तर अत्यंत विनोदी आहे. ते असं म्हणाले की हा दावा भारतातल्याच अनेक सोशल मीडिया अकाउंटवर करण्यात आलेला आहे. म्हणजे भारतातल्या सोशल मीडिया अकाउंटवर पाकिस्तानने भारताची लढाऊ विमानं पाडली असा दावा केला आणि त्या आधारावर पाकिस्तानचा संरक्षण मंत्री एका प्रतिष्ठित वृत्तवाहिनीला मुलाखत देतोय आणि दावा करतोय पाकिस्तानने भारताची लढाऊ विमानं पाडलेली आहेत. पाकिस्तानचे नेते पाकिस्तानच्या मीडियासमोर, आंतरराष्ट्रीय मीडियासमोर अशी थापांची जोरदार पतंगबाजी करतायत आणि स्वतःची आणि स्वतःच्या देशाची खिल्ली उडवून घेत आहेत. तरीसुद्धा पाकिस्तानमध्ये अफवांचा बाजार जोरदार गरम झालेला आहे. हा बाजार गरम करण्यात येत आहे कारण त्यांच्याकडे अफवांच्या शिवाय दुसरा कोणता आधार उरलेला दिसत नाही आहे. भारताची बारा ड्रोन पाकिस्तानने पाडली ही ताजी बातमी पाकिस्तानमध्ये जबरदस्त व्हायरल होताना दिसते. भारताच्या तिन्ही सैन्य दलांनी पाकिस्तानवर जी काही धडक कारवाई केली, पाकिस्तानचं जे काही थोबाड फोडलं त्याचे पुरावे पाकिस्तानचा मीडिया तिथे लाईव्ह कव्हरेज करून देतोय आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचे नेते भारतावर जी पाकिस्तानने कारवाई केली त्याचे पुरावे देण्यासाठी सोशल मीडियाचा आधार घेताना दिसत आहेत. Shebaaz Sharif हे पाकिस्तानचे पपेट प्राईम मिनिस्टर आहेत. Asif Munir यांच्या हातात सत्तेची खरी सूत्र आहेत, परंतु Asif Munir यांनी Shebaaz Sharif यांच्यावर एक महत्त्वाची जबाबदारी सोपवलेली आहे. ती जबाबदारी आहे उत्कृष्ट अभिनय करण्याची. भारताने सात मे रोजी हल्ला केल्यानंतर Shebaaz Sharif यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि मीडियाच्या समोर त्यांनी उसनं अवसान आणलं. Shebaaz Sharif म्हणाले की भारताने पाकिस्तानवर केलेला हल्ला ही युद्धखोरीची कृती आहे आणि पाकिस्तान याला चोख उत्तर देईल. शत्रूचा मुकाबला कसा करायचा हे पाकिस्तानच्या लष्कराला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे.
Shebaaz Sharif यांनी मीडियाच्या समोर ही मुक्ताफळं उधळली, उसनं अवसान दाखवलं, परंतु ते प्रत्यक्षात आणण्याची ताकद पाकिस्तानी लष्करामध्ये दिसत नाही. भारताने सात मे रोजी जो हल्ला केला त्याच्यामध्ये पाकिस्तानचं खूप नुकसान झालेलं आहे, परंतु सापाला दुखावून जिवंत सोडण्याची कृती भारताने याच्यापूर्वीसुद्धा केलेली आहे आणि या प्रयोगाने स्वतःचं नुकसान ओढवून घेतलेलं आहे, त्याचे परिणामसुद्धा भोगलेले आहेत. त्याच्यामुळे आता सापाचा फणाच चिरडून टाकावा असं मत भारतातल्या अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलेलं आहे. कदाचित भारताची कृती त्याच दिशेने पुढे जाताना दिसते. OperationSindoor जारी आहे असं भारताचे संरक्षण मंत्री RajnathSingh म्हणाले आणि त्याची प्रचिती पाकिस्तानमध्ये ठिकठिकाणी येताना दिसते. बलुचिस्तानमध्ये बलोच स्वातंत्र्य सैनिकांनी पाकिस्तानच्या एका लष्करी वाहनाला टार्गेट केलं आणि सहा पाकिस्तानी जवानांचा खात्मा केला. Lahore मध्ये सुद्धा एका पाठोपाठ एक असे तीन शक्तिशाली धमाके झाले. Lahore च्या वॉल्टन रोडवर गुलबर्ग परिसरामध्ये हे धमाके झाले. हा परिसर अत्यंत पॉश आहे, अत्यंत उच्चभ्रू वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये अशा प्रकारचे स्फोट झाल्याची माहिती Lahore पोलिसांनी पाकिस्तानच्या ए आर वाय या वृत्तसंस्थेला दिलेली आहे. एल ओ सी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानने सुद्धा अत्यंत आक्रमकपणे भारतावर तोफगोळ्यांचा भडीमार सुरू केलेला आहे. जालंधर, अमृतसर, जम्मू या परिसरामध्ये काही ठिकाणी पाकिस्तानने क्षेपणास्त्रसुद्धा डागण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ही क्षेपणास्त्र भारताने हवेतच नष्ट केलेली आहेत. अर्थात सगळं संपलेलं नाही आहे, अर्थात हे युद्ध जारी आहे आणि हे युद्ध चिघळण्याची सुद्धा शक्यता आहे. सात मे रोजी भारताने पाकिस्तानला पहिला तडाखा दिला होता. पाकिस्तानची काही दहशतवादाची दुकानं या हल्ल्यामध्ये नष्ट करण्यात आली, परंतु काही मॉल शिल्लक आहेत आणि हे मॉल नष्ट होणं गरजेचं आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान Shebaaz Sharif यांची चिथावणीखोर विधानं आणि सीमेवर पाकिस्तानी सैन्याकडून होणारा तोफगोळ्यांचा भडीमार, क्षेपणास्त्रांचा मारा याच्यामुळे ही संधी भारताला निश्चितपणे मिळणार आहे. भारत वचपा काढणार याची पाकिस्तानला पुरेपूर खात्री आहे. म्हणून पाकिस्तानमध्ये कराची, Lahore आणि सियालकोट यांच्यासह महत्त्वाच्या विमानतळावर उड्डाणं बंद करण्यात आलेली आहेत. पाकिस्तान भीतीने गारठलेला आहे. पाकिस्तानला ठाऊक आहे की भारत निश्चितपणे हल्ला करणार, दुसरा तडाखा देणार आणि त्यामुळे पाकिस्तान सध्या तंतरलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये ही भीती अधिक गडद होताना दिसणार आहे. भारताच्या हल्ल्यामुळे पाकिस्तान पूर्णपणे हडबडलेला आहे. नेमकं करायचं काय हे पाकिस्तानच्या लक्षात येत नाहीये. कदाचित पाकिस्तानमध्ये निर्णायकी आहे, कोणता निर्णय घ्यायचा आणि तो कोणी घ्यायचा हेच मुळात यांच्यामध्ये ठरताना दिसत नाहीये. जगभरातील देशांची मनधरणी करून भारताच्या पाया पडायचं, भारताला शांत करायचं हा पाकिस्तानचा हेतू आहे की सीमेवर तोफगोळ्यांचा भडीमार करून भारताचं नुकसान करायचं, क्षेपणास्त्रांचा मारा करून भारताचं नुकसान करायचं हा पाकिस्तानचा हेतू आहे. काहीच कळायला मार्ग नाही आहे. परंतु गेल्या काही दशकांच्या पाकिस्तानबाबतच्या अनुभवावरून भारत एवढं मात्र निश्चितपणे शिकलेला आहे की पाकिस्तानचा भारताबद्दल हेतू कधीही स्वच्छ असू शकत नाही, चांगला असू शकत नाही. आणि ही बाब भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर S. Jaishankar, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval आणि अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी या तिघांना व्यवस्थित माहिती आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तानने काही आडमुठेपणा केला, काही चूक केली, काही खोडसाळपणा केला तर पाकिस्तानला पूर्णपणे ठोकून काढण्यासाठी केंद्र सरकार सज्ज आहे. भारताची तिन्ही सेनादलं सज्ज आहेत. पुढच्या काळामध्ये बऱ्याच काही घडामोडी होणार आहेत आणि त्या सतत News Dankaच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर मांडत राहू. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, जय हिंद.